सगळं.
मग काय आता घरी काळजी घ्यायला कोण कोण आहे?
हं? कोण नाही, मी एकटी आहे.
घरी आता कोण कोण आहे?
आमची बहीण आहे, तिकडल्या घरात राहते.
तिकडल्या घरी येतात का पण त्यांनी आता?
येते जाते, इकडल्या घरी राहते, कवा इकडं असते कवा तिकडं असते.
बरं बरं. काय मलाही आता ज्या पहिल्यासारखं जास्त यायला जमत नाही, कारण थोडं वेळ तिकडं बाकीचा बी लागतो ना, त्याच्यामुळे जरा अडचण येते, दुसरं काही नाही.
हं, हं. असू द्या, चाललेला.
पण तरी पण आठवणीने दिवाळीसाठी मात्र यायला विसरत नाही.
बरं झालं, येत जावा असंच आपलं.
आहे आहे, तुम्ही आहात तोपर्यंत मी येणारच आहे, तर वादच नाही मग.
येत जावा, येत जावा.
बरं, ही दिवाळी आमच्याकडून खास तुमच्यासाठी, बाकीच्यांना तर आहेच आहे, पण ही तुमच्यासाठी.
बापरे. हं, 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 हा.
ठेवू मांडीवर ठेवू? बर, एक मिनिट हा, मग पॅकिंग करतो.
गाठ बांधतो.
बहीण कुठे गेल्या मग?
तिकडल्या घरी गेली.
बरं बरं. दोघींसाठी दिलंय, तिकडचं तर देतीलच देतील, पण तुमच्यासाठी आता आ, दिलंय का आणून?
बर. हं, दिल्या ती आणून. एक दिदी आली होती.
हां ठीक आहे, मग ते तर आहेच, पण हे आता आमच्याकडून खास अजून परत तुमच्यासाठी.
बर.
आणि अजून एक थोडंसं भडंग पण आहे, ते पण नाही.
हं. ठेवा.
यात ठेवू?
हा, ठेव.
चालतं, इथे ठेवतो, उमऱ्यामध्ये ठेवला.
हा, ठेवा.
बाकी अजून?
काय?